श्री गणेशाय नमः. श्री नवनाथ महाराज की जय. श्री नवनाथ भक्तिसार कथा अध्याय 3. मच्छिंद्रनाथ पूर्व समुद्राच्या किनाऱ्यावरून सरळ सर्व तीर्थे पाहत रामेश्वरास गेला. तेथे रामाचा सेतू पाहिला. समुद्र स्नान करीत असता पाऊस पडू लागला. मच्छिंद्रनाथांनी पाहिले की एक वानर पडणाऱ्या पावसात दगड रचून घर बांधण्याची खटपट करीत आहे. मच्छिंद्रनाथ उपहास करीत त्याला म्हणाले, पाऊस पडत असताना निवाऱ्यासाठी घर बांधणे म्हणजे तहान लागल्यावर विहीर खोदण्यासारखे आहे. यावर वानररूपी मारुतीराय म्हणाले, आपण ज्ञानी चतुर साधू दिसता, आपले नाव काय? यावर आपण जती यती असून आपले नाव साधू मच्छिंद्र आहे असे ते म्हणाले. आपल्याजवळ योगशक्ती आहे. यावर वानररूपी हनुमंताने आपल्या योगशक्तीचे सामर्थ्य दाखवा म्हणून मच्छिंद्रनाथांना आव्हान दिले. मच्छिंद्रनाथांनी ते मान्य केले. हनुमंत पर्वतापलीकडे गेला व त्याने प्रचंड रूप धारण केले व पर्वत उचलून तो मच्छिंद्रनाथांवर फेकू लागला. ते पाहून मच्छिंद्रनाथांना वानराचे खरे स्वरूप कळले. त्याने भस्माची चिमूट हातात धरून हनुमंताच्या दिशेने फेकली व स्थिर हो, स्थिर हो असे म्हटले. त्याबरोबर पर्वत स्थिर झाला. संतापलेल्या मारुतीने हातात पर्वत धरून उड्डाण करून मच्छिंद्रावर टाकण्यासाठी आणला असताना मच्छिंद्रनाथांनी वाताकर्षण मंत्र म्हणून समुद्रातले पाणी त्याच्याकडे फेकले. त्याचबरोबर डोंगर हातात धरलेल्या अवस्थेत मारुती स्थिर झाला. त्याला हालचाल करता येईना. प्राण कासावीस झाले. ते पाहून मारुतीचा पिता मच्छिंद्रनाथाला शरण आले व मारुतीची मुक्तता करण्याची विनंती करू लागले. मच्छिंद्राने मारुतीला मुक्त केले. गुरुभक्ती ईश्वरभक्तीमुळे प्राप्त झालेल्या सामर्थ्यांची प्रशंसा करीत मारुती दोघांनी मच्छिंद्राकडे मैत्रीचा हात मागितला. मच्छिंद्रनाथांनी त्या दोघांकडून साह्य करण्याचे वचन घेतले व मार्तंड पर्वतावर शाबरी विद्येच्या प्राप्तीसाठी मी प्रयत्न करीत असताना मदत केली आणि इथे मात्र माझ्याविरुद्ध युद्ध का केलेस असा प्रश्न केला.
मच्छिंद्रनाथांच्या शंकेला उत्तर देत मारुती म्हणाला, मी तुझी बलपरीक्षा घेतली, त्यापेक्षा माझे वेगळे काम आहे. त्यामध्ये तू मला मदत करशील का? त्यामुळे माझ्या मनावरचे ओझे कमी होईल. मच्छिंद्राने मारुतीला मदत करण्याचे मान्य केले. मारुती म्हणाला, प्रभू रामचंद्रांनी रावणवध, राक्षसांचा नाश केला. वनवासाचा काळ संपला. रामप्रभू, सीतामाई, लक्ष्मण पुष्पक विमानात बसून अयोध्येला निघाले. त्यांच्याबरोबर मीही होतो. माझ्या सेवेमुळे सीतामाई माझ्यावर फार प्रसन्न होत्या. त्यांच्या मनात मला घर बांधून द्यावे व माझा विवाह करून द्यावा असे होते. त्यासाठी त्यांनी माझ्याकडून वचन घेतले की त्यांचे म्हणणे मी ऐकावे व मान्य करावे. मला या गोष्टीची कल्पना नसल्याने मी होकार दिला. तेव्हा त्यांनी मला विवाह करावा असे सांगितले. मी त्वरित प्रभू रामचंद्रांकडे गेलो व त्यांना माझी व्यथा सांगितली. ते म्हणाले, हनुमंता, तू चिंता करू नकोस. प्रत्येक युगाच्या चौकटीत जन्म घेऊन ठरलेले लोक कल्याणाचे कार्य आपल्याला करायचे आहे. आत्तापर्यंत 98 रामावतार व 98 हनुमंतावतार झाले. मी 99वा राम अवतार व तू 99वा मारुती अवतार. आपल्याप्रमाणे रावणसुद्धा 99वा होता. आता सर्व राक्षस नष्ट झाले आहेत. या संहाराला तूही कारण आहेस. या राक्षस स्त्रियांनी आता कोठे जावे? याकरिता तू त्यांच्या राज्यात जा आणि विवाह कर. मी म्हणालो, प्रभू, मी ब्रह्मचारी असताना तुम्ही मला स्त्री संगाचे पाप का करायला लावता? प्रभू म्हणाले, हनुमंता, तुझी शक्ती ऊर्ध्व आहे. नुसत्या भुभुकाराने तेथील स्त्रिया गर्भवती होतील, त्यांना पुत्रप्राप्ती होईल. त्यामुळे तुझे ब्रह्मचर्य भंग होणार नाही व तुला कसलेही पातक लागणार नाही. तरीही माझे मन तयार होईना. परंतु प्रभू रामचंद्र आणि सीतामाई यांनी आग्रहपूर्वक मला पाठविले. डोंगरांनी वेढलेले ते स्त्रीराज्य होते. तेथे मेनका नावाची राणी होती. माझ्या भुभुकाराने तेथील इतर स्त्रियांना गर्भ राहिले, परंतु सर्वांना स्त्री संतती झाली, पुरुष संतती झाली नाही.
मेनका राणीने माझ्याशी प्रत्यक्ष अंगसंग करण्याचा हट्ट धरला, परंतु जन्मापासून अचल अभेद्य सुवर्ण कौपीन धारण केलेला मी तिची इच्छा कशी काय पूर्ण करणार? तेव्हा तिला मी म्हटले की उपरिचर वसूचा पुत्र म्हणून कवी नारायण मच्छिंद्रनाथ म्हणून अवतार घेतील. अत्यंत सामर्थ्यवान योगी असतील. ते इथे येतील आणि तुझी इच्छा पूर्ण करतील. मी तिला जे वचन दिले आहे ते तू पूर्ण कर. मारुतीचे बोलणे ऐकल्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले, मारुती, मला तू भलत्या संकटात अडकवू नकोस. ब्रह्मदेव, नारद, इंद्र, रावण, शंकर, विश्वामित्र यांची स्त्रियांच्या आसक्तीमुळे काय दशा झाली ती मला माहीत आहे. तेव्हा तू हे काम करायला मला सांगू नकोस. परंतु मारुतीने मच्छिंद्रनाथाचे कोणतेही समर्थन ऐकून घेतले नाही. तो म्हणाला, हे काम करून तुला माझी मेनकेला दिलेल्या वचनातून मुक्तता करावी लागेल. तुझ्यापासून तिला मीननाथ नावाचा मुलगा होणार आहे. तो उपरिचर वसूचाच अवतार असेल. मच्छिंद्राने मारुतीशी पुष्कळ वाद केला, परंतु मारुतीने त्याच्याकडून होकार मिळवला. परंतु प्रथम मी सर्व तीर्थयात्रा करून येतो व मगच तुझे कार्य करण्यासाठी स्त्रीराज्यात जातो, अशी तात्पुरती मुक्तता मच्छिंद्राने करून घेतली आणि तो तीर्थयात्रेच्या प्रवासासाठी निघून गेला. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.